शिवल्या रे, शिवल्या कोण आहे त्याच्या? हे शिवल्या बघा मित्रांनो, आधी किती आहे ती? वा, आधी किती? हे घे आधी, आधी शिवल्या रे, आधी आधी तुला बघा रे, उभा रे उभा. आधी शिवल्या रे किती? फोटो का मारू? व्हिडिओ चालू
ही बघा एक एक भेटलेली आहे.
किती त्या लाल आहे
ही बघा पाहू शकता.
दोन गावल्या.
ही बघा एक भेटली,
बघा आणखी एक शिवल्या काढवायला मित्रांनो.
एक भेटली.
शिवल्या बघा आपल्याला पद्माकरला भरपूर अशा शिवल्या भेटल्यात. ह्या बघा, तर सकाळी सहा वाजता आलो मित्राला आणि हा मला भेटल्या. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. मित्रांनो आज बरेच दिवस मित्रांनो शिवल्या काढवायला मी आणि माझा मित्र पद्माकर. मित्रांनो सकाळच्या वाजले आता कमीत कमी साडेसहा, आपण निघालो सहा वाजता मित्रांनो. कालोख होता भरपूर आणि जस्ट आता आपण आलो आपल्या बीचवर, वरतून बीचवर मागे बघ बघू शकता मित्रांनो. आपल्या मित्रांनी शिवली काढवायला मित्रांनो सुरुवात पण केली. चला थोड्या टायमात मी देखील शिवल्या काढवायला सुरुवात करतोय आणि किती शिवल्या आता तुम्हाला गाठतील त्या तुम्हाला मी दाखवतोय. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू. मागे मित्रांनो बघा कसले खडप आहे, त्या खडपाच्या मध्ये मित्रांनो बघू आपण शिवले. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. आता जस्ट आपण आलोय, मी सुरुवात करतोय. मी शिवल्या काढवायला काय हरकत नाही उभा का आपले कोळी लोकांचे मेन हत्यार. बघू आज आपल्याला काय भेटतात ते शिवल्या. आणि एक भेटली आपल्याला जस्ट. ठीक आहे, हवाई गावी हम्म तयार करा.
तर आपल्याला भेटल्या ते म्हणजे दोन. तर आपण जाऊ बाजूच्या खडपामध्ये, तिथे बघू शिवल्या. इथं मित्रांनो भरती खाई नाही गेली खाली, त्याच्यामुळं आपण तिथे जाऊ. हा
हम्म हा.
मित्रांनो आपण बघूया मध्ये शिवल्या रे, कोण शिवल्या कोण आहे त्याच्यात?
घे.
शिवल्या बघा मित्रांनो. आधी किती आहे ती?
वा एवढ्या एवढ्या.
आधी किती?
हम्म.
हे घे आधी, आधी शिवल्या रे, आधी आधी पुन्हा बघा रे, उभा रे उभा. आधी शिवल्या किती? फोटो का मारू व्हिडिओ चालू. शिवल्या बघा, शिवल्याची साईज बघा खतरनाक कुठे. आणखी देखतो आई दाखव. आवड्या खड्ड्यान होत्या वाटते आधी
खड्ड्यानु तुया.
खड्ड्यान हाती त्या दिलाची आधी
हम्म. एकादरीच लपतन, एकादरीच लपतन.
आधी आधी शिवल्या दे
व वा.
ये आई दाखव या बिलांना आधी की शिवल्या ती अजिनाथ गाव. उभा रे उभा रे उभा रे. मित्रांनो आपल्याला भेटला तर मित्रांनो खूप साऱ्या शिक शिवल्या कमीत कमी पंधरा ते वीस आहेत त्या बघा. आधी खड्ड्यान होते ना त्या बाजूला काही येत नाही
हम्म.
मध्ये दोन आधी विषय दोन आधी आतमध्ये येते वाटते,
खानूच गावली तुला.
असं वाटते शिवल्यांची कानून गावली. त्या त्या बिला ना ते चिंबोऱ्यासारखं बिला येते आतमध्ये फुल्या वाटते फुल्या या दे
कट करू.
उभा रे. मित्रांनो जस्ट आपण या बिलामध्ये आतमध्ये हात घातला, कमीत कमी आपल्या शिवल्या पंचवीस वीस ते पंचवीस शिवल्या भेटल्या. तुम्हाला दाखवतो. अरे आणि मित्रांनो शिवल्या बघा आपल्याला, अरे शिवल्या भेटल्या ते कमीत कमी ते बघा दोन हातात पण नाही रात शिवल्या. आणि एवढी इतक्या मित्रांनो आपल्या भेटल्या ते म्हणजे शिवल्या. चला आपण आणखी दुसऱ्या खडपात जाऊन बघू. मित्रांनो आत्ताच आपण आलो जस्ट आता सकाळ झाली आणि आपला पद्माकर आहे ना बिलातून, हा बघा खतरनाक दोन गावल्यानी खचाखच मित्रांनो काढल्यात त्या, आणि त्यामधून दोन शिवल्या. शिवल्या काढते बघा कसला कडक काय काय विषय कोपऱ्यातून गेलं, कोपऱ्यातून काढले ते आहे ना. मित्रांनो आपल्याला भेटल्या तिथे म्हणजे दोन आपल्या मित्रांनो सांगितलं मित्रांनो आपला मित्र बघा कशा प्रकारे शिवल्या काढतोय,
मोठा मोठा
मोठ्या त्यांनी
समजत किती असेल
शिवल्या बघा कसल्या खतरनाक असा गावल्याने स्पॉट आहे मित्रांनो.
गावल्या
मित्रांनो हा बघा शिवल्या बघा कसली आहे ती, इथे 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 उभी आहे. शिवल्या बघा कसल्या कडक शिवल्या, मोठी मोठी साईज आहे मित्रांनो. साईज बघा खतरनाक साईज आहे शिवल्यांची. बघा आणखीन एक हा बघ साईज बघा, हो बघ साईज बघा कसं खतरनाक साईज. मित्र शिवल्या काढते पद्माकर. पाल किती गावल्या तर तर मित्रांनो जस्ट आता आपण होतो त्या म्हणजे पहिल्या खडपामध्ये मित्रांनो, तिथं आपल्याला मला कमीत कमी एकाच बिलामध्ये पंचवीस बावीस का पंचवीस भेटल्या मित्रांनो शिवल्या. आणि बालूला भेटल्या त्या पंचवीसशे भेटल्या मित्रांनो. दोघांना सेम भेटल्यात. मागच्या खडपात होतो मित्रांनो, त्या तुम्हाला दाखवलं आपल्या भरपूर शिवल्या भेटल्या. चाललोय त्या दुसऱ्या खडपावर मित्रांनो, तिथे बघू आपल्याला किती शिवल्या भेटतात त्या. चला आणि मित्रांनो जेव्हा आपण आलो होतो सहा वाजता खूप पाऊस होता आणि वारा इतका होता काय मरणाचा असा वारा होता, त्याच्यामुळे आपण थांबलेलो. तर चला आता पण पाऊस थांबलाय, बघू जाऊन आपल्याला किती शिवल्या भेटतात. व्हिडिओमध्ये पण आपण आलो होतो शिवल्या काढायला आणि मध्ये बघा जाल मारलंय वावरी मित्रांनो.
पाच ते चांगली आहे मित्रांनो. हे आपल्याला कमी ह्या जालीला आपलं मुंगावनं खरवाट असतंय आणि मित्रांनो मोठी चिंबोरी लागतात ह्या जालीला. बघ कशा प्रकारे मित्रांनो जाल मारले. म्हणजे जे आपलं बामणी चिंबोर असते अठरा ते ते दोन हजार रुपये किलो ते चिंबोरी मित्रांनो ह्या जालीला भेटतात. वारा खूप आहे मित्रांनो. चला पद्माकर गेला पुढं, पण राहिलोय मागं. धावा आणि शिवल्या काढू मित्रांनो. आणखीन एक असं भर जाळं मारले ते बघा, भरपूर अशा वावऱ्या मारल्यात पावसाने मित्रांनो. मासेमारी करायला जास्त टार्गेट असते तर मित्रांनो चिंबोर, रावस, आपला जिताडा, ताम हा टार्गेट असते मित्रांनो. हा बघा खूप अशी जाली मारलीत मित्रांनो. जेव्हा आपण शिवल्या काढवायला येतो ना त्या खडपामध्ये अशा प्रकारे मित्रांनो खूप असे कालवे असतात. बघा कालवे बघा मित्रांनो, जेणेकरून जेव्हा आपण येतो तेव्हा आपण चप्पल मित्रांनो वापरायचे, नाहीतर आपले पाय मित्रांनो कापतील. चला बघू शिवल्या किती गावतात
ते सूप जात आहे
मित्रांनो. हा बघा पद्माकर शिवली काढते.
एकदा
हा बघा
काय वाटायला लागेल, लोक बोलतात नाही चर्चा
हम्म पण देखील काढून घेऊ इथं. बघा शिवली कशी असते कोपऱ्यात एकदम.
पण शिवली पाहू शकता.
घेतली ते म्हणजे हे कच बघू आणखीन आहेत का. अशा प्रकारे शिवली बघायला लागतंय. बघा हे ना इथं शिवल्या
रानवहिनी बोला तिची
मित्रांनो. शिवल्या बघा कशा प्रकारे,
तर बघा एक भेटलेली आहे, आता परत भरपूर भेटतात.
कशा प्रकारे मित्रांनो, म्हणजे एक शिवली काढण्यासाठी किती मेहनत लागते ती बघा.
ही बघा एक एक भेटलेली आहे.
किती लाल आहे
ही बघा पाहू शकता आपण.
गावल्यात बघा.
ही बघा एक भेटली, आणखीन एक भेटलेली आहे.
आणखीन एक म्हणजे एक शिवलीसाठी मित्रांनो खूप असं खणायला लागतं आणि खूप अशी मित्रांनो मेहनत, म्हणजे भरपूर मेहनत असते. कोण कोण बोलते शिवल्या बालू सोपे असतात नसते ना शिवले.
खूप अवघड असते. एकदा तुम्ही या काढायला मग तुम्हाला समजेल कसं काढतात.
या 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 त्यांच्या या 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 ढसार गाठली ते ते ढस असेल ते देखवायला लागतं ना कोपऱ्यात.
त्याच्यामध्ये नाहीये, तीन भेटलेले आहे बघा.
दाखवू किती गावल्या बघा शिवली बघा. हा बघ हात दाखवतो बघा शिवली बघा. बघा एक एक शिवलीसाठी मित्रांनो मोठे मोठे दगड असतात ना ते उलटायला लागतात. बघा कशा प्रकारे दगड उलटून मित्रांनो त्याच्या खाली त्याच्या बाजूला अशा मित्रांनो आपल्याला शिवले असतात ना त्या बघा मोठे दगड उलटी तो त्याच टायमात मित्रांनो आपल्याला साईड साईडला शिवल्या भेटतात.
ही बघा एक,
व्हिडिओ कंटिन्यू राहा, आणखी तुम्हाला मी भरपूर असं दाखवतोय. बघा कशा प्रकारे मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो ही मेहनत असते ना, ही केली जाते शिवल्यांची. शिवल्या खायला चांगल्या असतात तितक्याच मित्रांनो मेहनत देखील खूप अशी करायला लागते त्याला. वाकून वाकून राहिल्यामुळे मित्रांनो खूप अशी कंबर ना कधी कधी दुखते. बघा, खूप अशी मित्रांनो मेहनत आहे त्याला. चला आणखीन बघू स्पॉट बघा, हे आपण जवळपास आता दगड उचलून बघू त्याच्यामध्ये काय भेटतात ते, किती शिवल्या गावतात तुम्हाला नंतर दाखवतो. व्हिडिओ तर कंट्रोल राहा. आपण दोघं आलो होतो पद्माकर आणि मी मित्रांनो. हा खुब्या का शिवल्या काढवायला मित्रांनो. शिवल्या बघा आपल्याला पद्माकरला भरपूर अशा शिवल्या भेटल्यात. ह्या बघा, जरा सकाळी सहा वाजता आलो आणि या खुब्या आपल्याला भेटल्या त्या बघा. बालू बालू तर मित्रांनो जेव्हा आपण खुब्या का शिवल्या काढतो ते मेहनत भरपूर लागते नी,
भरपूर मेहनत लागते शिवल्या काढण्यासाठी, कारण दगड वगैरे काढायला लागतात, भरपूर काढायला लागतात, मग त्याच्यात शिवल्या असतात त्या खाली.
तर मित्रांनो शिवल्या अशा असतात ना, त्या नुसत्या शिवल्या मित्रांनो बोलल्या म्हणून का शिवल्या भेटत नाही, त्याच्यासाठी भरपूर अशी मित्रांनो मेहनत लागते. आणि आपण सकाळी सहा वाजता आलो मित्रांनो आणि आपल्याला शिवल्या या इतक्या भेटल्यात, म्हणजे जेमतेम आपल्याला कालवणाला होतील एवढ्या ना बालू. हा जेमतेम मित्रांनो कालवणाला होतील एवढ्या भेटल्यात. आणि आता वाजलेत कमी साडेआठ. तर चला मित्रांनो तुम्हाला मला देखील किती शिवल्या भेटल्या त्या दाखवतोय. हा तर मित्रांनो आता होते या साईडला, त्यामध्ये पद्माकरला शिवल्या भेटल्यात आपल्या मित्राला आणि या मला भेटल्या बघा. तर मित्रांनो मला देखील अं, तेवढ्या शिवल्या भेटल्यात. कमीत कमी सकाळी सहा वाजता मित्रांनो दोघींनी पण आपण संघात आलो मित्र, आणि या आपल्याला कालवणा एवढ्या भेटल्या मित्रांनो. एवढी मेहनत करावं लागते ना का खूप अशी मेहनत करावं लागते. आणि त्या मेहनत करून मित्रांनो दगडात हात घालून दगड उचलून मित्रांनो याला शिवल्या भेटतात. तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यासाठी भरपूर अशा व्हिडिओ नवीन नवीन मी आणत राहील. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.